श्री स्वामी समर्थ. नमस्कार, Manisha Motivation hubमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण व्हिडिओमध्ये एरंडेल तेलाचे काही महत्त्वाचे फायदे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. 1. पोट साफ होण्यासाठी जे चूर्ण घेतले जाते त्याचा तात्पुरता फायदा होतो, पण एरंडेल तेलाच्या वापराने परिणाम दीर्घकाळ टिकून राहतो. 2. एरंडाची पाने वात आणि कफाचा नाश करणारी असतात. 3. वात दोषावर एरंडाचे तेल फार गुणकारी असते. अतिचंचलपणा, अस्वस्थता, मानसिक चिंता, झोप न लागणे यासाठी लाभदायक आहे. 4. हाडांची सूज असेल तर एरंडेल तेल बाहेरून लावले किंवा पोटातून घेतले तरी फायदा होतो. सलग 7 दिवस एरंडाचे तेल वापरल्यास लक्षणीय फरक दिसतो. 5. लहान मुलांना सुद्धा पोटदुखीसाठी काही किंवा जंत कमी करण्यासाठी एरंडेल तेलाचा 1 चमचा दिला तरी चालेल. 6. हे तेल शरीराच्या मसाजसाठी वापरतात, त्यामुळे त्वचेमध्ये चमक राहते. डिलिव्हरीच्या पिरियडमध्ये स्ट्रेच मार्क कमी करण्यासाठी एरंडेल तेलाचा वापर होतो. शरीरातील शुक्र धातू वाढवण्यासाठी एरंडेल तेलाचा वापर करतात. यामुळे पुरुषांमधील वंध्यत्वावर उपचार करताना या तेलाचा वापर केला जातो. केसात झालेला कोंडा कमी करून केस गळती थांबवण्यासाठी एरंडेल तेलाने हेड मसाज करावे. डोळ्याखालील काळ्या वर्तुळावर एरंडेल तेलाने 2 ते 3 थेंब लावून मसाज केल्याने काळी वर्तुळे कमी होतात. पापण्या व भुवयांचे केस वाढवण्यासाठी व दाट काळेभोर करण्यासाठी सुद्धा एरंडेल तेलाचा वापर होतो. एरंडाच्या मुळाचा काढा करून गरम पाण्यात उकळून पिल्याने पोटाची चरबी कमी होते. संशोधनानुसार एरंडेल तेल हे वेदना आणि जळजळ कमी करण्यास मदत करते. आपल्या शरीरातील पचन संस्थेचे पूर्ण शुद्धीकरण करण्यासाठी वर्षातून किमान 2 वेळा एरंडेल तेलाचे सेवन करावे. वसंत व शरद ऋतूत हा उपाय केल्यास वर्षभर कोठा साफ राहतो. 3 मिलीग्रॅम एरंडेल तेलात 500 मिलीग्रॅम एरंडाची पानाची पावडर आणि गूळ समप्रमाणात मिसळून घेतल्यास खोकला बरा होतो. एरंडाच्या पानात रसात साखर मिसळून खाल्ल्यास कावीळ बरा होतो. अर्धा चमचा एरंडेल तेल 1 कप कोमट दुधात मिसळून प्यावे. हा बद्धकोष्ठतेचा एक सर्वोत्तम उपाय आहे. त्वचेवर कट व स्क्रॅच पडला असेल तर एरंडेल तेल अँटीसेप्टिक म्हणून काम करते. मेहंदीचे तीळ, बदाम तेल व एरंडेल तेल एकत्र करून लावल्यास केसाची चांगली वाढ होऊन केस दाट होतात व सुंदर दिसतात. सुलभ प्रसूती होण्यासाठी गर्भवती स्त्रियांना एरंडेल तेलाचा वापर करण्याचा सल्ला डॉक्टरसुद्धा देतात. एरंडेल तेल त्वचेवर लावल्यास ते खोलवर जाते आणि त्वचा गुळगुळीत व मऊ करते आणि सुरकुत्यासुद्धा कमी करते. पुरळ आणि कोरडी त्वचा या समस्येवर एरंडेल तेल खूप गुणकारी आहे. एरंडीच्या पानांचा काढा करून कोरफडीच्या ज्यूसमध्ये मिसळून सकाळी आणि संध्याकाळी पिल्याने मूळव्याधीवर फायदा होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.